आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खळबळ. मालेगावमध्ये भर रस्त्यात व्यापाऱ्याला 25 लाखांना लुटले. मुंबई आग्रा महामार्ग मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रस्त्यावर घडली घटना. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील कांकरिया शोरूमसमोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर काल रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अज्ञात 6 जणांनी 2 दुचाकींवर हत्यारांसह येत एका व्यापाऱ्याला 25 लाखांना लुटल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. आनंदनगर स्वामी समर्थ केंद्र मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुथ्था, वयवर्ष 43, हे संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत. त्यांचे टेहरे RTO ऑफिसजवळ संकेत किराणा दुकान आहे. ते काल रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांचे चारचाकी वाहन मारुती सुझुकी क्रमांक MH 41 AS 6448ने घरी घेऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडजवळील कांकरिया शोरूमच्या समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर स्पीड ब्रेकरजवळ त्यांनी त्यांची गाडी हळू केली असता मागून एका दुचाकीवरून धारदार हत्यारांसह अज्ञात साधारण 25 ते 30 वयोगटातील 3 जण येऊन तू आम्हाला कट का मारला अशी कुरापत काढत त्यांना शिवीगाळ केली. त्याचवेळी मागून पुन्हा एका दुचाकीवर धारदार हत्यारांसह आणखी अज्ञात साधारण 25 ते 30 वयोगटातील तरुण येऊन त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतून 2 पैशांनी भरलेल्या थैल्या काढल्या व गाडीची चावी काढून घेऊन त्यांनी पोबारा केला. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, पोलीस उपअधीक्षक सूरजकुमार गुंजाळ, किल्ला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक SA Doiphode आदी पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते.
स्थानिक व्यापाऱ्यांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इथं आलं असं कोपऱ्यावर, इथं गाडी हळू झाली ना, ते बोलले का म्हणे कट मारला. दोन जण आले, मग गेलं, मग कट कुठं मारला भाऊ? मग गाडी हळू केली, हळू केली त्यांनी लगेच गाडी हळू केलीच केली गाडी, लगेच कोयते ते केले म्हणे कट मारला. मागून दोन जण आले, मग मागून आले लगेच त्यांनी काचा फोडायचं आणि मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून, दोन थैल्या त्या त्या काढल्या आणि लगेच पुढची काच हे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले. आणि आम्ही पाऊस आम्ही खाली उतरलो, मग आमच्या ध्यानात आलं की हे असे होते बाई, आपण कटबीट काही मारला नव्हता, पण ते कटचं त्यांनी सांगून आम्हाला तसं ते हे केलं. सहा जण होते, दोन मोटरसायकल होत्या. तर म्हणजे असं कॅश मोजेल तर नव्हती, पण तरी समजा साधारणच्या आमच्या भरण्याच्या हिशोबाने 23 ते 25 लाखच्या आसपास रुपये होते.